आपण सध्या आझाद मैदानावर आहोत. तर आपण इथं एक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर येथून डॉक्टर आबासाहेब ना आलेले आहेत.
हां, बस.
तर ते सध्या इथं उपोषणाला पाठिंबा देऊन सध्या इथं जेवण करण्यासाठी थांबलेले आहेत. तर कशासाठी आलाय तुम्ही?
खरं तर आम्ही उपोषणासाठी मनोजदादांनी जे काही साथ दिली होती, सांगितलं होतं बाबा की या आणि आम्हाला साथ द्या आणि मुंबईला या, त्यांच्या उपोषणासाठी आम्ही आलो होतो.
हां. हां.
परंतु इथे आल्यानंतर असं लक्षात आलं की सकाळ सकाळ जेव्हा पोहोचलो इथं तेव्हा कुठंतरी नाश्ता सेंटरवर चालू होती, म्हणून समजा 12-1 वाजल्यानंतर सगळं बंद करण्यात आलं.
हां.
म्हणजे नाश्ता जेवण म्हणजे जसं काय त्यांची कोंडी कशी करता येईल मराठा आंदोलनात हे लक्षात आलं.
हां. हां. हां.
परंतु ज्यावेळी हे लक्षात आलं त्यानंतर आम्ही ठरवलं आपण काहीतरी अन्नदान करू. आणि त्याच्यानंतर आम्ही कालही भाकरी वाटल्या होत्या, बरेचसे बिस्किट सुद्धा वाटली.
काय म्हणजे तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मेन आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
म्हणजे सगळे सोयरेचं म्हणतायत ते आरक्षण हवं आहे तुम्हाला.
हा, सगळे सोयरे पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं की एक आता 60-70 आता दोन
काय सरकारचे कोणते प्रतिनिधी आता सध्या पाटलांना भेटण्यासाठी आले होते का?
सरकारचे प्रतिनिधी कालपासून येत आहेत कळलं का, परंतु चाल ढकल बघू पाहू काहीतरी चर्चा करू, अजून तर निघालेलं नाही आहे, परंतु नक्की असं वाटतं की तोडगा निघेल काहीतरी.
त्याच्यामधून तोडगा निघायचा तो निघत नाही असं त्यांचं मत आहे. ठीक आहे, ठीक आहे. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.